नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Dnyanyog Marathi चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत तूळ राशीच्या जातकांसाठी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मधील भाग्यफल. हा महिना तुमच्यासाठी भावनिक आणि आर्थिक दोन्ही दृष्टीनं महत्त्वाचा आहे. शुक्र आणि गुरु यांच्या अनुकूल स्थितीमुळे जीवनात नवे परिवर्तन घडू शकते. करिअर आणि व्यवसाय. नोव्हेंबर महिन्यात तूळ राशीवाल्यांसाठी कामाच्या क्षेत्रात स्थैर्य आणि यशाचे संकेत आहेत. शुक्र तुमच्या दहाव्या भावात असल्याने नवे करिअर, नवीन प्रकल्प किंवा व्यवसायातील विस्ताराची शक्यता वाढेल. काहींना जुनी थकलेली कामं पूर्ण करण्याची संधी मिळेल. तथापि शुक्र मंगळ संयोगामुळे थोडं संयम राखणं गरजेचं आहे. राग किंवा अहंकारामुळे घेतलेले निर्णय उलट परिणाम देऊ शकतात. उपाय: प्रत्येक शुक्रवारी देवी लक्ष्मीला सुगंधी फुल अर्पण करा आणि ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम सिद्ध लक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. आर्थिक स्थिती. पैशाच्या बाबतीत हा महिना तुमच्यासाठी भाग्य उजळणारा आहे. दीर्घकाळ अडकलेले व्यवहार पूर्ण होऊ शकतात. गुरुच्या दृष्टीनं धनयोग तयार होत आहे, पण खर्चही वाढतील. घरगुती सुखसोयींवर किंवा सौंदर्यवृद्धीवर पैसे खर्च होतील. नवीन गुंतवणुकीपूर्वी थोडं विचार करा. उपाय: शुक्रवारी चांदीचा छोटा तुकडा किंवा शंख घरात ठेवा. यामुळे आर्थिक स्थैर्य वाढेल. प्रेम आणि नातेसंबंध. तूळ राशीवाल्यांचं मन कोमल आणि रोमॅन्टिक असतं. या महिन्यात प्रेमसंबंधात भावनिक जवळीक वाढेल. ज्यांचं लग्न ठरायचं आहे त्यांच्यासाठी ग्रहयोग शुभ आहे, पण गैरसमज टाळा, कारण बुध ग्रहाच्या स्थितीमुळे संवादात थोडं ताण निर्माण होऊ शकतो. उपाय: गुलाबाचं फूल शुक्रवारी देवीला अर्पण करा आणि आपल्या जोडीदाराशी प्रेमळ संवाद साधा. आरोग्य आणि मनशांती. या महिन्यात तुम्ही स्वतःच्या शरीराकडे लक्ष द्या. थकवा, त्वचासंबंधी त्रास आणि मानसिक ताण वाढू शकतो. प्राणायाम आणि ध्यान हा सर्वोत्तम उपाय ठरेल. सकाळी सूर्यनमस्कार केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढेल. उपाय: रोज सकाळी ओम शांती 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 या मंत्राने दिवसाची सुरुवात करा.
एकूण भविष्य आणि सल्ला. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा महिना तूळ राशीवाल्यांसाठी आत्मविश्वास आणि आत्मविकासाचा काळ आहे. जीवनातील संतुलन राखणं हेच तुमचं सर्वात मोठं बलस्थान आहे. कर्मावर श्रद्धा ठेवा आणि नात्यांमध्ये प्रामाणिकपणा ठेवा. यश तुमच्याच दिशेने येईल. तर मित्रांनो, हे होतं तूळ राशीचे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचं भविष्य. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Dnyanyog Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. लक्षात ठेवा, नशीब तेव्हाच बदलतं जेव्हा आपण कर्माने पुढे जातो. श्री स्वामी समर्थ.